नमस्कार मित्रांनो, MH STUDY ACADEMY आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर भरपूर मुलांनी मला विचारलेत की नेमकी आमचं जे ग्राउंड आहे दहा तारखेपासून सुरुवात होत आहे, तर आम्हाला अजून हॉल तिकीट मिळालं नाहीत, नेमकी कधी हॉल तिकीट मिळतील, तर याच्याबद्दल सविस्तर माहिती बघूयात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे जे डाऊट्स आहेत हॉल तिकीटबद्दल ते संपूर्ण दूर होतील. त्याच्यानंतर हॉल तिकीट जर मिळण्यास सुरुवात झाली तर तुम्ही कुठून ती डाउनलोड करू शकता, तर त्याच्याबद्दलही आपण माहिती बघूयात. आणि काही जिल्ह्यांचे ग्राउंडच्या तारखा जाहीर झाल्या तर तेही या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती देणार आहे. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, सर्वात पहिले आपण एका जिल्ह्याची माहिती बघूयात ज्याची ग्राउंडची तारीख जाहीर झाली आहे. तर चंद्रपूरचं जे आहेत ग्राउंडची तारीख जाहीर झाली तर दहा तारखेपासून त्यांचं ग्राउंड सुरुवात होणार आहे. तर चंद्रपूरचं जे ग्राउंड आहे दहा तारखेपासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर हॉल तिकीटबद्दल जर माहिती बघायची झाली तर दहा तारखेला जे मुलांचे काही मुलांचे ग्राउंड सुरुवात होणार आहेत, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये काही मुलांनी फॉर्म भरले आहेत, ज्यांच्या तारखा आल्या आहेत, तर त्यांना अजून हॉल तिकीट मिळाले नाहीत. नेमकी हॉल तिकीट कधीपासून मिळतील तर अजून समजून घ्या चार दिवस बाकी आहेत दहा तारखेला. तर मला असं वाटतं एक तर आज किंवा उद्या हॉल तिकीट मिळायला पाहिजे. ज्याही मुलांचे दहा तारखेपासून सुरुवात होत आहेत ग्राउंडला तर त्यांना आज नाही तर उद्या हॉल तिकीट मिळायला पाहिजेत. पण मला असं वाटतं आजच हॉल तिकीट मिळायला पाहिजेत, कारण की चार दिवस पूर्वीच हॉल तिकीट मिळत असतात. तर मुलांना जे रेडी व्हायला त्याला वेळ लागत असतो, त्याच्यामुळे मला वाटतं आहे आज किंवा उद्या हॉल तिकीट मिळतील. तर चान्सेस आज जास्त आहेत की हॉल तिकीट मिळण्याचे, कारण की दहा तारखेला अजून चारच दिवस बाकी आहेत. आणि सर्व मुलांना एकदाच हॉल तिकीट मिळणार नाही, तुम्हाला हे पण सांगतोय, कारण की हॉल तिकीट जे तुम्हाला टप्प्याटप्प्याने मिळतील. ज्या मुलांचं सुरुवातीला ग्राउंड असेल त्यांना सर्वात पहिले हॉल तिकीट मिळतील आणि नंतर जे मुलांचे ॲप्लिकेशन नंबर म्हणजे खूप दूरचे आहेत तर त्यांना उशिरा मिळेल. आणि काही मुलांचं म्हणणं आहे नेमके हॉल तिकीट जर आले तर कसे डाउनलोड करायचे, तर ज्या वेबसाईटवरनं तुम्ही फॉर्म भरले त्याच वेबसाईटवर तुम्ही जाऊन हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवेल जेव्हा हॉल तिकीट येईल.